कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत आहेत. बाबा, एकंदरीत प्रचार सुरू झालेला आहे, कसा प्रचार सुरू आहे?
प्रचार जोरात चाल, दोन्ही बाजूकडून जोरात प्रचार चाललेला आहे. पण मुख्य मुद्दा आहे की लोकसभा निवडणुकीला जे मुद्दे होते त्यातल्या एकाही मुद्द्याची सोडवणूक झालेली नाही. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, महागाईचा, बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा संविधान समाप्त केलं जाण्याची भीती आणि भ्रष्टाचार, हे मुद्दे अजूनही आहेत. आता काही लोकांना वाटतं की शेतकरी रस्त्यावर येत नाही म्हणजे आता काही प्रॉब्लेम नाही आहे, असं नाही आहे. महाराष्ट्राचा शेतकरी संयमी आहे. अगदी काही मिळालं नाही तर शेवटी तो आत्महत्या करेल, पण आक्रस्ताळेपणा करणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये प्रचंड आक्रोश आहे. आज मी माझ्या मतदारसंघातील आटके या गावामध्ये आता भेटीगाठी घेतोय. सोयाबीनचा दर चार हजार नऊशे रुपये हमी दर आहे, पण चार हजार रुपयेही लोकांना मिळत नाही. कुणाची जबाबदारी आहे? दहा वर्ष मोदी सरकार आहे दिल्लीमध्ये, दहा वर्ष फडणवीस सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, आणि या शेतकऱ्यांच्या हमीभाव पडण्याकरता एक एक काळ असा होता की सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटल भाव मिळत होता. आज तुम्ही चार हजार नऊशे घोषित केला, पण चार हजार पण मिळत नाही. कसं शेतकऱ्यांनी जगावं? आणि तुम्हाला वाटतं की शेतकरी तुम्हाला मतं देतील? नाही देणार.
बाबा, आपण पाहिलं तर नुकतीच अमित शहा यांची सभा झाली, त्यांनी असा प्रश्न विचारला की पृथ्वीराज चव्हाण आणि sharadpawar यांनी महाराष्ट्राचा काय विकास केला?
त्यांनी आता एक तासभर दिला पाहिजे, आमच्याशी चर्चा केली पाहिजे. आम्ही त्यांना दाखवतो की कराडमध्ये काय केलंय, बारामतीमध्ये पवार साहेबांनी काय केलंय. कोणीतरी लिहून देतात, ते बोलतात. अगदी केविलवाणी परिस्थिती आहे. आज अमित शहाना पश्चिम महाराष्ट्रामध्ये कधी बोलवायला तयार नाही, जबरदस्ती त्यांनी यावं लागतंय. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला कुणी काय फार गांभीर्याने घेत नाही.
दहा वर्षात काँग्रेस पक्षाचं ज्यावेळी सरकार होतं त्यावेळेस एक एक हजार एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी जो आहे, एक लाख एक्क्याऐंशी हजार कोटी रुपयांचा निधी काँग्रेस पक्षाचं सरकार असताना दिला, परंतु आम्ही दहा हजार दहा लाखां दहा लाख हजारांचा निधी जो आहे, दहा लाख कोटींचा निधी जो आहे तो विकासासाठी महाराष्ट्राला दिला असते म्हणाले.
हे असे शब्दांचा खेळ करून काही उपयोग नाही. तुम्ही समोरासमोर या, दोन एक तास आपण चर्चा करूया. हे असं असेल तर मग शेतकरी आत्महत्या का करतायत? सोयाबीनला दर काय मिळत नाही, ऊसाला दर काय मिळत नाही? तर हे प्रश्न त्यांनी गांभीर्याने घेतले पाहिजे. नुसतं निवडणुकीचा जुमला म्हणून त्याचा वापर केला नाही पाहिजे.
आता आपण पाहिलं तर narendramodi असं म्हणालेत की काँग्रेसचं जे सरकार आहे कर्नाटकमधलं, तिथला पैसा, तिथं भ्रष्टाचार करून काँग्रेस पक्ष तिथला जो पैसा आहे तो महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये वापरतो.
मग तुम्ही दिल्लीत भ्रष्टाचार करून इथं आणताय पैसा.
आणि त्याचबरोबर असंही म्हणालेत की काँग्रेस पक्षाला छोट्या छोट्या जातींमध्ये आरक्षणावरून भांडणं लावायचे आहेत आणि जातीय तेढ निर्माण करायचे.
बिलकुल नाही आहे. मराठा समाज आणि ओबीसी मधली तेढ देवेंद्र फडणवीसांनी लावली. धनगर समाज आणि आदिवासींच्या भांडण देवेंद्र फडणवीसांनी लावलं. दलित समाजामध्ये बुद्धिस्ट दलित आणि हिंदू दलित भांडण देवेंद्र फडणवीसांनी लावलं. फोडा आणि झोडा हे त्यांचं तत्वज्ञान आहे. महाराष्ट्राची जनता त्यांना कधी माफ करणार नाही.
बाबा बाबा इथलं आहे ना तुमचं कराडच्या विकासासाठीचं विजन काय असणार आहे?
नाही, विजन आता काय की आम्ही कराड, मी मुख्यमंत्री असताना जवळजवळ अठराशे कोटीची कामं इथे केली होती. इथं विमानतळ आणलेलं आहे. कराडला आता पुढच्या टप्प्यामध्ये इथं रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याकरता I T park, I T hub वगैरे करण्याचा आमचा योजना आहे. ग्रामीण भागाचा आणखी विकास झाला पाहिजे, राहणीमानाचा विस्तार झाला पाहिजे. प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा, प्रत्येक गावामध्ये वाचनालय, प्रत्येक गावामध्ये अभ्यासिका, प्रत्येक गावामध्ये नाना नानी पार्क, असं आमचं ग्रामीण भागातलं राहणीमान उंचवायचा आमचा प्रयत्न असेल.
कराडची लढत ही अटीतटीची होईल असं वाटतं तुम्हाला?
आता दोनदा हीच लढत झाली होती, दोनदा मी विजय झालो होतो, तर पुन्हा ही लढत आहे.
आपण आपण पाहतोय की हे होते काँग्रेसचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार पृथ्वीराज चव्हाण. ते म्हणतायत की मागच्या वेळी जी लढत झालेली होती ती अशी झालेली होती, यावेळी सुद्धा जे या लढतीमध्ये काँग्रेस पक्ष बाजी मारेल असं त्यांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोधे, TOP NEWS MARATHI, कराड दक्षिण, सातारा. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.